आज बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये एकतर्फी विजय इथं प्राप्त झाला. जवळजवळ 243 जागांपैकी 207 जागेवरती भारतीय जनता पार्टीचा एकतर्फी विजय तिथं प्राप्त झालेला आहे. म्हणजे या देशातील जनता, सर्व समाजाचे लोक, सर्व समाजाचे लोक हे भारतीय जनता पार्टीसोबत इथं आहे, नरेंद्रभाई मोदी यांच्यासोबत आहे. लोकांना माहिती आहे, नागरिकांना माहिती आहे की या देशाचा विकास किंवा या देशाचं नाव कोणी उज्ज्वल करत असेल ते नरेंद्रभाई मोदी हे या देशाचं नाव उज्ज्वल करीत आहे. म्हणून मला आशा आहे की येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये वरणगाव नगरपालिकेत सुद्धा अशाच प्रकारे ही वरणगावची तमाम जनता ही यांनी आजपर्यंत खासदारकी असेल, आमदारकी असेल, प्रत्येक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला भरघोस मतांनी इथं लीड दिलेला आहे. त्याचप्रकारे येणाऱ्या नगर परिषदेच्या 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा वरणगावची मायबाप जनता ही भारतीय जनता पार्टीच्या मागे उभी राहील आणि जास्तीत जास्त मतांनी आमचे सर्वच्या सर्व जे इच्छुक उमेदवार इथं आहे हे सर्वचे सर्व उमेदवार विजयी होतील अशी मला अपेक्षा आहे. आणि याचा आनंद उत्सव, बिहारचा आनंद उत्सव आम्ही इथं साजरे करत आहोत. या निमित्तानं आज वरणगाव येथील माननीय सौ श्रद्धाताई गायकवाड या भारतीय जनता पार्टीमध्ये इथं प्रवेश करीत आहे. तरी वरणगावच्या प्रथम महिला नगराध्यक्षा अरुणाताई इंगळे यांना मी विनंती करतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश द्यावा.